नमस्कार, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शुभ सकाळ. कसे आहात मग? मजेत आहात ना? सगळेजण आनंदी हॅप्पी आहात ना? तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी एक तुम्हाला सांगू इच्छिते की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि व्हिडिओ आपल्या सगळ्यांच्या हिताचा आहे. हिताचा म्हणजेच फायद्याचा. तर आपण आपल्या सगळ्याला माहीत आहे हो की बचत गट म्हणजे काय, सगळ्याला माहीत आहे. आधी मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी पण आज का टाकावा असं वाटतो व्हिडिओ टाकावा असं वाटतो, कारण माझ्या लाडक्या बहिणींनो आज पुन्हा तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे महिला बचत गटाचा व्हिडिओ, अगदी महत्त्वाचा. कारण बचतीची गंगा आपल्या घरापर्यंत येऊन पोहोचलेली आहे, पण ती बचतीची गंगा जरी आपल्या घरापर्यंत येऊन पोहोचली, त्यामध्ये किती जणांना सहभाग घेतला त्या गंगेमध्ये, त्या बचत गटामध्ये तुम्ही किती जणांनी सहभाग घेतला? तुम्ही सगळ्या जणांना सहभाग घेतलाच पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर सहभाग घेतला असाल तर मासिक बचत भरत आहात का? दर महिन्याला मासिक बचत वेळेवर भरत आहात का? दर महिन्याला गटाच्या बैठकीला जात आहात का? जातात? मला कमेंट करून सांगायचं आहे सगळ्या गोष्टी तुम्ही. आणि तुमच्या गटाचा, तुम्ही ज्या वेळेस गटात सामील झाल्या त्यावेळेस तुमचे काय काय फायदे झालेत? फायदे झालेत ना? मी म्हणते ज्या महिला बचत गटामध्ये सामील झाल्यात त्यांचा 100% फायदा झालेला आहे. 100% कसा फायदा झाला आपण या व्हिडिओमध्ये बघूया, पण व्हिडिओ पूर्ण बघा. तर माझ्या महिलांना पैशासाठी तळमळ करावं लागायची. कुठलं जर लहान मोठं काम पडलं 5-10 हजाराचं तरी पण त्या तळमळ करायच्या, कसं करू, मागू का, कसं करू, मागलं तर देतील का घरधनी. पण आज तळमळ करायची गरज नाही. आपल्या बचत गटात पैसे आपले स्वतःचे पडून आहेत, पडून. का बरं? कारण आपण सेव्हिंग केलेली आहे महिन्या महिन्याला, आपल्याला बचतीची सवय लागलेली आहे आणि ती आपल्या अडीअडचणीसाठीच आपण ती बचत गटात पैसे ठेवलेले आहेत. आपल्याला जर अडचण पडली तर आपण काय करणार आहोत माहीत आहे? आपल्या बचत गटात एक अर्ज करणार आहोत की मला माझ्या घरी अडचण पडलेली आहे आणि मला 5-10 हजार 20 हजार दे. 0 मिनिटात आपल्याला आपले पैसे 1%, 2%, 1.5% पैसे आपले आपल्याला मिळणार आहेत ताबडतोब. ना सोनं गहाण ठेवायचं, ना कोणता कागदपत्र गहाण ठेवायचा. बचत गटात काही गरज आहे का हो? कारण तुम्ही तिथं विश्वास निर्माण केलेला आहात. बचत गट कसा तयार करावा माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ आहे, बघू शकता तुम्ही. पण आपल्या अडचणी चुटकीसीर सॉल्व झाल्या ना. पण तुम्ही काय करायचे माझ्या माता भगिनींनो, तुम्ही बचत गटात सामील झाल्यामुळं तुमचं बँकेत क्रेडिट पडलंय. आज बँकवाले तुम्हाला काय म्हणतात माहीत आहे? या या या, लोन घेऊन जा, तुमचाच पैसा भरपूर जमा झालेला आहे आणि आम्ही पण तुम्हाला क्रेडिट लोन देतो. त्याच्यात सबसिडी पण असते माझ्या माता भगिनींनो. ज्यावेळेस लोन घेतल्यावर तुम्हाला छोटे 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 घरामध्ये उद्योग सुरू करता येतात, कारण तुमचेच पैसे तुम्हाला पत्ताही लागला नाही. 100-200 कधी कधी भरत राहिल्या महिन्या महिन्या महिन्याला आणि तुमचे असे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? छोटीशी आहे पण बचतीवरचीच आहे. सांगू ना? सांगते ऐका. एक माणूस होता, तो किराणा दुकानमध्ये जायचा रोज आणि किराणा दुकानमध्ये गेल्यानंतर तो काय करायचा माहीत आहे? 1 रुपयाचे शेंगदाणे घ्यायचा आणि तो खायचा. त्याला अशी सवयच लागली होती की रोजचे 1 रुपयाचे शेंगदाणे. त्याला कोणीतरी सांगितलं होतं की शेंगदाणे शरीरासाठी चांगले असतात. त्याच्या पक्क बुद्धीमध्ये बसलं आणि तो रोज खायचा. पण सावकार हुशार. सावकार काय करायचं माहीत आहे? 1 रुपयाचे त्याने शेंगदाणे मागितले की त्याच्या शेंगदाणे जोखताना 4 शेंगदाणे बाजूला काढून ठेवून त्याला पुढे द्यायचं. सावकारनं त्याच्यासाठी एक स्पेशल पोतं केलं. हे हा असाच खात राहिला, खात राहिला, खात राहिला. सावकार तसेच रोजचे 4 बाजूला, 4 बाजूला, 4 बाजूला शेंगदाणे काढत राहिला. आणि एक दिवशी असा आला की त्याच्याकडे 1 रुपयाच नव्हता शेंगदाणे खायला. चला बाबा म्हणला, आता हमेशा तर सावकाराकडे घेतो शेंगदाणे, आज काय करूया आपण, सावकाराला उधारी मागूया. सावकाराकडे आला तो. सावकाराला काय म्हणते, सावकार सावकार खूप मोठी अडचण पडली हो. सावकार म्हणे काय झालं? काहीच नाही सावकार, आज माझ्याकडे 1 रुपया पण नाही हो आणि मला शेंगदाणे खायचे आहेत, माझ्या क्रेडिटवर तुम्ही उधारी शेंगदाणे द्याल का? सावकार म्हणे देईल ना, काय हरकत नाही, कारण तुझं खूप सारं क्रेडिट माझ्याकडे येऊन बसलेलं आहे म्हणे, आणि तुला शेंगदाणे देईल, किती पाहिजे? सावकार मस्करी करता का हो गरीबाची, मला फक्त 1 रुपयाचे शेंगदाणे द्या, दररोज खातो असे.
सावकार काय म्हणे माहीत आहे? अरे काय खातोस 1 रुपयाचे शेंगदाणे? हे बारदानचं जे पोतं भरलेलं आहे ना, हे तुझंच आहे, तुझंच, आणि ते उचल आणि घेऊन जा घरला. सावकार, माझी मस्करी करू नका, मी गरीब माणूस, आणि माझी मस्करी का करता बरं तुम्ही? आणि माझ्याकडे 1 रुपयासुद्धा नाही, तुम्ही हे बारदानचं मोठं पोतं भर शेंगदाणे घरी घेऊन जा म्हणता. अरे बाळा, तुला काय सांगू, तू ज्यावेळेस रोज शेंगदाणे नेत होतास, तुझ्या पुडीतले शेंगदाणे 4 4 4 4 काढून आज हे पोतं भरलंय पोतं, आणि ते तुझंच पोतं घेऊन जाय. माझ्या मैत्रिणीनं तुमचं पैशाचं एक दिवस पोतं भरील पोतं. दरमहा जर असेच पैसे बचत करत असाल तर. म्हणून बचत कधीच चुकवायची नाही. लोन कर्ज जरी अंतर्गत देवाणघेवाण जर करतो ना आपण, त्याचा हप्ता वेळेवर भरायचा आणि अंतर्गत देवाणघेवाण वेळेवर करायची. लोन जर बँकेचं भेटलं तर घ्यायचं आणि छोटे मोठे उद्योग करावं, उद्योग करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि मला कमेंटमध्ये सांगा अजून काय काय बचत गटात तुमच्या अडचणी आहेत. तुम्हाला बचत गटाचं सविस्तर मार्गदर्शन मी करीन, कारण बचत गट हे एक खूप मोठा महिलांसाठी फायद्याचा, काय माहीत आहे, फायद्याचा आहे. त्यामुळं काय करायचं, सगळ्या महिलांना सहभागी व्हायचं आहे बरं का. भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला अजून काय काय हवं आहे. कमेंट करत राहो, मलाही कळू द्या ना तुमच्या तुमच्या काय अडचणी असतील तर. आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. माझ्या मैत्रिणीनं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लगेच भेटूया. नमस्कार.